Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांची अतिशय सुंदर आणि आकर्षक सिंपल असे डिझाईन्स घेऊन आलेली आहे. या इयरिंग्स अर्धा ग्रॅम ते तीन ग्रॅम वजनातील आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा लाईट वेट इयरिंग्स वापरू शकता किंवा बनवून घेऊ शकता. या अशा इयरिंग्स साडीवर, ड्रेसवर, कॅज्युअल आउटिंगसाठी, ऑफिस यूजसाठी घातले तर असे इयरिंग्स एक क्लासिक लुक देतात. मॉडर्न आणि स्टायलिश असे नाजूक स्टड पॅटर्नचे इयरिंग्स घातल्यानंतर आपण खूप सुंदर दिसतो. अगदी कमी वजनात येथे खूप सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. स्क्रू पॅटर्नचे असे इयरिंग्स सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. एलिगंट दिसतात, खूप स्मार्ट वाटतात. टॉप स्टाईलचे असे इयरिंग्स दीड ते पावणे दोन ग्रॅममध्ये बनलेले आहेत. अशा मीनावर्क कानातल्यांचीही सध्या खूप फॅशन आहे. दिसायला खूप सुंदर दिसतात, स्टायलिश वाटतात आणि असे कानातले घातल्यानंतर आपल्याला एक यंग लुक मिळतो. सध्या अशा सेफ्टी पिन स्टाईलच्या इयरिंग्सही खूप फॅशनमध्ये आहेत. अशा नाजूक डिझाईनच्या इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. यामध्ये लॉंग आणि हेवी डिझाईन्स देखील पाहायला मिळतात. रिच, सोफिस्टिकेटेड, स्मार्ट, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही अशा बटन स्टाईलच्या डायमंड स्टड टॉप्स इयरिंग्स बनवून घ्या. तसेच कास्टिंग डिझाईनच्या अशा गोल्ड इयरिंग्स तुम्ही ट्राय करा, खूप रॉयल आणि रिच दिसतात. जर तुम्हाला यातील एक तरी डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळील ज्वेलरी शोरूममध्ये दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. अशा सुईधागा पॅटर्नच्या इयरिंग्स देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हीही नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे स्टायलिश आणि सुंदर डिझाईनचे घ्या, याची सध्या खूप फॅशन आहे. खूपच सुंदर सुंदर आणि नाजूक डिझाईनच्या इयरिंग्स मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, ज्या दिसायला खूप सुंदर दिसत आहेत. अशा इयरिंग्स घातल्यानंतर आपण थोडे यंग दिसतो आणि स्मार्ट लुक मिळतो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.